समोरासमोर नेपथ्य आहे, काय टेन्शन घेऊ नका.
कॅसेटमध्ये 28, 30-30 गाणी ऐकायची आपल्याला अशी काही पद्धत माहिती नव्हती. संकल्पना आणली आणि ते रेकॉर्ड केली.
नंतर येणार आहेत रमाई आणि बाबासाहेब. कृपया कोणीच उठू नये, ही प्रस्तुती आपल्याला सगळ्यांना बघायची. मी भुकरे कुटुंबियांना मंचावर बोलवतोय, कृपया मंचावर या. या ठिकाणी
ऋता.
संजय दादा यांचा जन्मदिन आणि शौर्य दिन या दोन्हीच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत.
काल रात्री दिली तुम्हाला भाजी भाकर भाजी, घास एकही खाल्ला नाही आज निराशा.
गडबड गडबड करू नका, सावकाश घ्या. मी सांगतो.
तुम्ही पुढे या दादा.
विशाल वाचन इकडे. गावाची शान संजय दादा, या कवठे गावाची शान संजय दादा. हात करा हात. या कवठे गावाची शान.
हात वरती करा.
संजय दादा.
दादाला शुभेच्छा. क्या बात आहे.
त्यांना शुभेच्छा द्यायला गाव जमलाय सारा.
क्या बात आहे.
त्यांना शुभेच्छा द्यायला गाव जमलाय सारा रे. त्यांना शुभेच्छा द्यायला गाव जमलाय सारा.
कार्यक्रम दिलेले आहेत. कुठेही कार्यक्रम असेल तर ते आवर्जून सांगतात की सीमाताई, जॉलीदादाला बोलवा. आणि आज या ठिकाणी त्यांचंच एक नेतृत्व, युवा नेतृत्व आज या ठिकाणी भेटलं आहे. ते स्वतः डॉक्टर आहेत, निकाते डॉक्टर. आणि सरांनी या ठिकाणी हे जे 10,000 रुपये दिलेत हे इतके मोलाचे आहेत, कारण आपल्या बुद्धांनी दिलेल्या ज्या दान पारमिता आहेत, जी 10 पारमिता आहेत, त्याच्यामध्ये जी दान पारमिता आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. बघा आता हे असे जर सगळे उपक्रम सामाजिक ज्या ठिकाणी राबवले जातात तर अशा आपल्या समाजातील व्यक्तींच्या पाठीमागे आपण खंबीरपणे आर्थिक बाबतीत उभं राहणं फार जरुरी आहे. या ठिकाणी तुम्ही सगळेजण प्रचंड संख्येने जमलाय, पण हा जो खर्च आहे या ठिकाणी इतका मोठा साऊंड, हे जे ध्वनी यंत्रणा, त्याचबरोबर हे ड्रोन कॅमेरे फिरत होते, दोन दोन स्टेज बांधलेत, आम्हा कलाकारांना मुंबईहून बोलावणं. सर, खरं तर आम्ही हे जे आमची फॅमिली आहे, सुरेश दादा, संजय दादा यांच्याकडे आम्ही शब्दच नाही करू शकत. म्हणजे जेव्हा आता रामदादांचे एवढे फोन आले, काही एक पण झाला आता महिना, तेव्हापासून त्यांचं चालू होतं मिलिंद दादांचे की नाही ताई तुम्हालाच यायचं आहे. आणि आमचा प्रॉब्लेम तोच होत होता की टीम वाढलेली आहे आणि आता येणं, मुंबईहून येणं वगैरे फार खर्चिक असतं, पण तरीही आम्ही खूप समजून घेऊन कार्यक्रम करतो अशा आपल्या ज्या घरगुती रिलेशन. त्यामुळे आपण प्रत्येक आता जेव्हा जेव्हा जयंतीचे पण उत्सव येतात त्यावेळेला हजारो आपले कार्यकर्ते किंवा मंडळातील आपले आई किंवा आपली मुलं किंवा भाऊ असे फिरतात वर्गणी काढण्यासाठी, कारण आर्थिक नियोजन फार महत्वाचं असतं. बाबासाहेबांनी सांगितलंय आपल्या महिन्याच्या हिश्शातील, पगाराच्या हिश्शातील एक 25% 20% तरी आपण समाजाच्या कार्यासाठी दिले पाहिजेत. आणि आपलं कसं होतं, आपल्याला 500 रुपये लाल, संत रोहिदास, संत कबीरदास, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रपिता क्रांतिबा
आत येऊन थांबला नाही तर त्यांनी धम्माचा जाहीररित्या 14 ऑक्टोबर 2000 आदरणीय महिला शाहिरा सीमाताई पाटील आपल्याकडून अपेक्षा करतो की जरा जोरदार टाळ्याचा गजर झाला कलावंत.
क्या बात है. एकदा जोर देवा, शाबास.
गावाला नाही तर शहरातले आहेत का?
आमच्या गाववाले ना. आम्हा सर्वांच्या आयुष्यात सुरुवात होणारा हा 1 जानेवारी अतिशय सुवर्ण अक्षरात कोरलेला दिवस. साहेबांनी आपल्याला सर्व भारतीयांना सांगितलं, सामाजिक कार्यामध्ये ज्यांचा अनेक वर्षाच्या आमच्यातलाच आपला भाऊ, तुमचं कोणाचं तरी लेकरू, आमचा भाऊ, कोणाचा तरी मित्र सखा, जे आज या तुमच्या उपस्थितीत हे विचारमंच उपलब्ध करून दिलेले आहेत, असंच प्रेम शुभेच्छा त्यांच्यासोबत तुम्हा आम्हा सर्वांची मंगल कामना राहो आणि संजय दादांकडून उत्तरोत्तर या समाजाचं अधिकाधिक नेतृत्व, त्यांचं हे कार्य त्यांच्या हातून पार पडो. काय होतं? हॅलो
हॅलो
होतोय जरा एक मिनिट.
हॅलो शेट्टे नाही, महाराष्ट्र नाही, भारत नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली, स्वीकार मी केला. असे आम्हा कलावंतांचे किंग मेकर आदरणीय जॉली दादा मोरे यांचा सुद्धा जन्मदिन आणि यातून मनोरंजनातून प्रबोधनाचं हे
करा आत रिवर्ब द्या, रिवर्ब या माईकला आतमध्ये. हॅलो, मॉनिटरमध्ये रिवर्ब द्या या माईकला आतमध्ये. Hello check.
गर्दी जमत असते. हा योगायोग नाही, तर माणसांचं मिळवलेलं प्रेम आहे. असो, नाही हा शब्द ज्यांच्या शब्दकोशातच नाही, असा माणसांनी बनलेला कम्प्लीट मॅन म्हणजे आदरणीय दादा आहेत. दादांना शुभेच्छा देऊयात. आणि आजचा हा शाहिरी जलसा आपण तथागताच्या वंदनेने, पहिला महामानव ज्याने करुणेने आणि शांततेने जग जिंकण्याचा, हृदयातून आलेलं प्रेम असेल त्या ठिकाणी अहंकार झुकतो, तलवार झुकते. आणि तथागताने ज्या काळामध्ये रक्ताने तलवारीने भूमी जिंकली जात होती, त्या काळामध्ये करुणेने जग जिंकलं आहे, म्हणून तथागताच्या चरणी आपण वंदन करतो आहोत. आणि प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ज्या
संजय कवठेकर साहेबाचा वाढदिवस आहे. खरं म्हणलं तर 1 जानेवारी हा एक इतिहासातील फार महत्त्वाचा दिवस आहे आणि एक पूर्वजांनी जो इतिहास घडवला त्या इतिहासात फार महत्त्वाचा दिवस आहे. भीमा कोरेगाव जो इतिहास घडलेला आहे त्याच दिवशी संजय भाऊचा जन्म होणे म्हणजे हा फार भाग्यवानाचे वर फार भाग्यवान आहेत ते सध्या. आणि ज्या भागात त्यांनी आज जो प्रोग्राम शायरी प्रोग्राम जो घेतलेला आहे सीमा पाटील ताई आणि मोरे साहेबांचा तो अतिशय छान आणि अतिशय चांगल्या प्रकारे भीमशक्तीच्या माध्यमातून त्याने अनेक सामाजिक कार्यक्रम घेतलेले आहेत. आंबेडकर चळवळीतलं उभरतं नेतृत्व आहे. तर नक्कीच त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी माझ्याकडनं व माझ्या परिवाराकडनं व भीमशक्तीच्या सर्व टीमच्या वतीनं व नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात ते फार त्यांचे सगळे मनोकामना पूर्ण होत अशी मी तथागती चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
जोरदार टाळ्या, कारण खूप छान बोलतायत सूत्रसंचालन. आणि तुम्ही पण सगळ्यांनी उद्देशिका बोलायची आहे. खरोखर प्रत्येक आपल्या लहान लेकरांच्या पुस्तकामध्ये
एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही घटना घडविण्याचा व त्याचा सर्व नागरिकांची सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंदुका पर्वतित करण्याचा संकल्प व निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे विधान अंगीकृत आणि करून स्वतः. जय हिंद, जय भारत.
वंदन हो राजमाता यशोधरेला, तिच्याच मुळ बुद्धत्व प्राप्त झालं त्या सिद्धार्थाला. दुसरं माझं वंदन हो राजमाता जिजाऊला. दुसरं काका फोटो काढतात बघा. दुसरं माझं वंदन हो राजमाता जिजाऊला, तिनं घडविलं शिवबाला आणि त्या शंभू राजाला. आता तिसरं अपुला वंदन हो अहिल्या देवी होळकरला. तिसरं आपलं वंदन हो त्या अहिल्या देवी होळकरला, कुशल प्रशासक बनून तिनं पाणी पाजिलं शत्रूला.
आता चौथं माझं वंदन हो क्रांती ज्योती सावित्रीला. आता चौथं माझं वंदन हो त्या क्रांती ज्योती सावित्रीला. अंगावर शेण दगड झेलून शिकविलं समस्त नारीला. पाचवं माझं वंदन हो माता फातिमा शेखला. बघा, एक मुस्लिम समाजाची महिला होती माता फातिमा शेखला. समाजाची पर्वा न करता साथ दिली त्या सावित्रीला. आता सहावं माझं वंदन हो, सहावं माझं वंदन हो राजमाता रमाईला. सहावं माझं वंदन हो रमाई माता रमाईला. रानावनात गौऱ्या थापून शिकविलं आपल्या पतीला. आता सातवं माझं वंदन हो त्या कल्पना चावलाला.
9च्या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये सुद्धा अजित पवार हे फायनान्स मिनिस्टर होते आणि तुम्हाला माहित आहे की अजित दादाची दादागिरी कशी चालते होती. समाज कल्याण खात्याचा 700 करोड रुपयाचा निधी त्यांनी इतरत्र वळवण्याचा प्रयत्न केला.
हो, ही गोष्ट माहिती आहे.
दादापुढे कोणाची दाद शेळत नाही. एकमेव हंडोरे साहेब होते, त्यांनी कडाडून विरोध केला.
क्या बात आहे. आणि
700 करोड रुपयाचा निधी समाज कल्याण खात्याचा आहे, तो तिथंच वापरला पाहिजे. या हट्टासाठी पुढच्या 2009च्या निवडणुकीच्या अगोदर ते फ्रीज.